नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाळवा तालुक्यामध्ये कोळे या गावामध्ये आलेलो आहे. या कोळे गावचे प्रगतशील शेतकरी अमोल पाटील साहेब साहेबांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. तर बायोड्रीमचे प्रोडक्ट अमोल पाटील साहेबांनी गेल्या वर्षापासून आपल्या कंपनीचे बायोड्रीमचे प्रोडक्ट ह्या ऊसाच्या प्लॉटवरती वापरलेला आहे. हा ऊसाचा प्लॉट तुम्ही बघू शकता, अतिशय अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे, अतिशय जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. जवळजवळ पंचेचाळीस ते बावन्न चोपन्न कांड्यावरती ऊस आहे. तर आपण त्यांनाच विचारू, त्यांनी आपल्या बायोड्रीमच्या प्रोडक्टचा वापर कसा केला, त्यांनी खताचा कसा वापर केला, कशा पद्धतीने त्यांनी बायोड्रीमच्या फवारण्या केल्या, तर आपण त्यांच्याच तोडून आपण इथं ऐकू. तर पाटील साहेब नमस्कार, तुमचं नाव, तुमचं गाव आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
नमस्ते. माझं नाव अमोल रामचंद्र पाटील, राहणार कोळे.
म्हणजे कोळे कोळेगावचे आपले शेतकरी आहेत. तर पाटील साहेब, तुम्ही जे बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरले ही कधीपासून वापरता?
एक वर्ष झालं मी वापरतोय.
एक वर्ष झालं बायोड्रीमचे आपले प्रोडक्ट वापरतात.
हो.
आपल्या बायोड्रीमचे जे प्रोडक्ट आहेत ह्या प्रोडक्टचा तुम्हाला वापर केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा आला?
रिझल्ट एक नंबर आला, काही विषय नाही.
म्हणजे अतिशय जबरदस्त रिझल्ट आलेला आहे.
अतिशय अतिशय चांगला आला. हो.
ओके, ह्याच्या अगोदर कधी असा ऊसाचा प्लॉट आला होता का?
नाही नाही, ह्याच्या अगोदर मला ह्या रानात ऐंशी टन आप- निघालेला होता ऊस. आता माझी अपेक्षा एक एकशे दहा टनाच्या आसपास जाईल असं वाटतं तुमचा प्रोडक्ट.
अरे बापरे, म्हणजे ह्याच्या अगोदर पाटील साहेब शेती करत होते, बरेच वर्ष झाले.
हो, जवळजवळ वीस बावीस वर्ष झालं शेती करून.
किती वर्ष झाले शेती करता तुम्ही? वीस बावीस वर्ष झाले शेती करतायत. आणि ह्या बावीस वर्षामध्ये त्यांना जास्तीत जास्त त्यांनी ह्या एका एकरमध्ये ऐंशी पंच्याऐंशी टनापर्यंत त्यांनी अवरेज काढलं होतं.
हो, ॲव्हरेज काढलं.
पण ह्या वेळेला आपल्या बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की एकशे दहा ते एकशे वीस टनापर्यंत अवरेज जाऊ शकतं. अतिशय जबरदस्त रिझल्ट हे बायोड्रीमच्या प्रोडक्टचा इथं आलेला आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं किती फवारण्या केल्या?
अं, माझ्या तीन फवारण्या आणि तीन आळवण्या झाल्या.
अच्छा, म्हणजे साहेबांनी तीन फवारण्या आणि तीन आळवण्या केल्या.
आळवण्या झाल्या, हो.
ड्रोनच्या पण तुम्ही फवारण्या केल्या बायोड्रीमच्या?
ड्रोनच्या, हां, तेच अं, दोन पंपाने केले आणि एक ड्रोनने केली ती फवारणी.
अच्छा, म्हणजे दोन पंपानं फवारणी केली आणि एक बायो BioDream ड्रोन जो आहे आपला, त्या ड्रोननं पण फवारणी केलेली आहे.
फवारणी केली ते ड्रोन ड्रोननं केलं. हो.
तर जे काय आहे म्हणजे तुम्ही समाधानी आहे ही प्रोडक्ट वापरून?
एक नंबर समाधान आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना हा प्रोडक्ट वापरून जास्त भरघोस उत्पादन घ्यावं असं माझी इच्छा आहे.
तर इतर शेतकऱ्यांनी पण अमोल पाटील साहेबांनी जसं बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरले, तीन फवारण्या दोन आळवण्या केल्या आणि ऐंशी पंच्याऐंशी टन ऊसाचा अवरेज निघत होतं, त्या ठिकाणी एकशे वीस टनापर्यंत गेलेला आहे. तर बाकीच्या सर्व शेतकऱ्यांनी हे बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरावे आणि त्यांनी पण त्यांचं उत्पादन वाढवावं, जैविक शेती करावी आणि रासायनिक खताचा खर्च इथं कमी करावा. मला सांगा, तुम्ही रासायनिक खताचा खर्च किती केला हे पण आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
मी ॲक्च्युली एक एकरामध्ये फक्त दहा हजार रुपयाची लागवड फक्त भरणी करताना फक्त वापरली होती. त्याच्यावर परत एक चिमट सुद्धा लागवड वापरलेली नाही.
म्हणजे टोटल किती हजार रुपयाची वापरली?
टोटल एक दहा बारा हजार रुपयाची लागवड वापरली.
म्हणजे एका एकरामध्ये न पटण्यासारखं आहे, पण स्वतः शेतकरी आपल्याला सांगतायत की बारा ते पंधरा हजार रुपयाच्या आसपास रासायनिक खताची रासायनिक खतं वापरली आणि बाकी तुम्ही कंपोस्ट वगैरे काय तर टाकलं होतं आणि सुरुवातीला त्यांनी कंपोस्ट पण वापरलं आणि बाकीचं बायोड्रीमच्या प्रोडक्टच्या तीन फवारण्या आणि दोन आळवण्या केल्या आणि अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे.
हां, कंपोस्ट फक्त मी वापरलेलं होतं, जैविक कंपोस्ट. दोन.
तर बायोड्रीम कंपनीतर्फे आपण इथं अमोल पाटील साहेबांचा आपण इथं सत्कार पण करणार आहे. त्यांना फेटा आणि श्रीफळ आणि शाल देऊन आपण त्यांचा इथं सत्कार करतोय. तर सर्व शेतकरी बांधवांनी अशाच पद्धतीने बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरून उत्पादन वाढवलं पाहिजे. हा, तर अशाच पद्धतीने, कारण आज जर बघितलं शेतकऱ्याचे दोन तीन प्रॉब्लेम खूप मोठे आहेत. कारण आज शेतकऱ्याचा रासायनिक खताचा खर्च खूप वाढत चाललाय. त्याच्यानंतर जर बघितलं जमीन आज रासायनिक खतानं खराब होत चाललेली आहे. आणि त्याच्यानंतर जर जाऊन बघितलं तर ज्या पद्धतीने उत्पादन वाढायला पाहिजे ते उत्पादन वाढत नाही आणि त्याच्यामुळे खरं तर आज शेतकरी आपला त्रासात आहे, चिंतेत आहे. आणि ही चिंता मुक्त करण्यासाठी आपली बायोड्रीम कंपनीनं असे काही प्रोडक्ट आणलेले आहेत त्याच्यामुळे शेतकऱ्याचे तर रासायनिक खताचा खर्च पण कमी होणार आहे आणि इथं उत्पादन पण वाढणार आहे. इथं आपण लाईव्ह स्वरूपात बघतोय की आपल्या अमोल पाटील सरांचं एकशे पंधरा ते वीस टनापर्यंत अवरेज जाईल असं ते सांगताय. तर इथं काही ऊस तोडणारी कामगार पण आहेत, आपण त्यांना पण विचारू. काका या इकडे, तर त्यांना पण विचारू त्यांनी कधी असा ऊस बघितला का? या इथे, इथे या. तुम्ही तुम्ही कुठून आलाय?
आम्ही नगरमधून.
नगरमधून आलेले आहेत. कोणत्या कारखान्याला ऊस, कोणत्या कारखान्याची ऊसाची टोळी आहे?
कृष्ण
हे कृष्णा.
कृष्णा कारखान्याची ऊसाची टोळी आहे. तर हिनी गेले चार ते पाच दिवस झाले इथं ऊस तोडतायत. मला सांगा, आतापर्यंत तुम्ही इथं आल्यापासून ह्या सीझनला असा ऊस कधी बघितला का?
नाही नाही, असा बघितलंच नाही. उचलले गेले.
अतिशय जोरात ऊस आहे, बरोबर. मला सांगा, एका ऊसाचे किती कणके करावे लागतात?
चार.
म्हणजे एका ऊसाचे आतापर्यंत आपण ऐकलं होतं की दोन कणके, तीन कणके, पण हे काय म्हणताय किती कणके?
चार बी पाच बी होती. चार ते पाच.
चार ते पाच कणके करायला लागताय. तुम्ही इथं बघू शकता वीस ते पंचवीस फुटावरती ऊसाची म्हणजे बैलगाडी जे अंगत आहे ते पाच पंचवीस ते तीस फुटावरती एक अंगत भरते. एवढं जबरदस्त इथं रिझल्ट आलेला आहे ते. तर तुमचं काय म्हणणं आहे, ह्या एकरामध्ये किती अवरेज निघेल? म्हणजे जसं पाटील साहेबांनी सांगितलं एकशे दहा टन, तुम्हाला काय वाटतं किती निघेल?
एकशे दहाच्या पुढंच निघणार, कमी निघत नाही.
अच्छा, म्हणजे एकशे दहा टनाच्या वर. म्हणजे एक ऊस तोडणारा कामगार पण सांगतोय की आतापर्यंत ऊस आम्ही आता बघितला नाही असा, आणि एकशे दहा टनाच्या पुढं हा ऊसाचा अवरेज जाऊ शकतो. तर आपण इथं इथं ऊस पण आपण इथं काढलेला आहे. तर आपण इथं ऊस ऊसाच्या कांड्या पण आपण इथं मोजून बघूया. इथं धरा जरा काका. हा हा, एक दाखवा इथे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस कांड्यावरती ऊस आहे. आणि हा ऊस तुम्ही बघू शकता, हा ऊस बघू शकता म्हणजे किती ठिकाणी वाकडा झालेला आहे.
खालचं पण
आणि ह्या ऊसाची पेरेची बघितलं तर एका इथपेक्षा पेरेची साईज मोठी आहे, एका इथपेक्षा मोठं, एवढं जबरदस्त आहे. आणि ऊस बघू शकता तुम्ही म्हणजे किती जाडीला मनगटासारखा हा ऊस आलेला आहे. अतिशय जबरदस्त हा रिझल्ट इथं पाटील साहेबांनी काढलेला आहे बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरून. तर पाटील साहेब, हे जे बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरले तर तुम्ही अजून फक्त या एका एकरावरतीच वापरले का? तुमची शेती किती?
नाही, माझी शेती पंधरा एकर.
पंधरा एकर शेती.
हो.
मग तुम्ही एकरावरतीच वापरताय की सगळ्या शेतावरती?
आता नाही नाही, टोटल श टोटल क्षेत्रावर सगळं माझं आता बायोड्रीमचं हे चालू आहे.
अरे वा, कुठल्या कुठल्या क्षेत्रावरती आता?
हो. आता माझा दोन एकराचा प्लॉट एक आहे दुसरीकडं, तिथं स्टार्टिंगपासूनच आता मी त्याची अं, हे घेतलंय.
ओके.
आता माझं तुम्हाला सांगतो, अं, सहाव्या महिन्यातली लागण आहे, तर आता माझी जवळजवळ म, दहा दहा कांड्यावर आ- आडसली लागण आहे.
अरे बापरे, म्हणजे त्यांनी आपला हा रिझल्ट अतिशय उत्कृष्ट येतोय म्हणून त्यांनी बाकीच्या दोन एकरवरती पण फवारण्या चालू केलेल्या आहेत. आणि सहा महिन्यामध्ये किती कांडे आहेत सर?
सम दहा कांड्यावर ऊस आहे.
म्हणजे सहा महिन्याचा त्यांचा एक प्लॉट आहे, तर तो दहा कांड्यावरती त्यांचा ऊस गेलेला आहे. अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. म्हणजे टोटल सगळ्या शेतावरती आपल्या BioDream कंपनीचे हे प्रोडक्ट तुम्ही काय करताय, वापरताय.
शेतावरती, हो. BioDream कंपनी जैविक वापरतो.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश अजून द्याल?
मी बाकी शेतकऱ्यांना सांगेन की रासायनिक खताचा क- वापर कमी करून जैविक बायोड्रीमचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं.
ओके, म्हणजे साहेबांचं असंच म्हणणं आहे, पाटील साहेबांचं, जे कोळेगावचे प्रगतशील शेतकरी आहे ती, त्यांचं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बायोड्रीमचे प्रोडक्ट वापरावे आणि आपलं पण जसं पाटील साहेबांचं उत्पादन वाढलं तसं सर्व शेतकऱ्यांचं उत्पादन इथं वाढलं पाहिजे. आणि आपल्या इथं आज या प्लॉटवरती कोळेगावचे डेप्युटी सरपंच इंद्रनील पाटील ते साहेब पण इथं उभं इथं आलेले आहेत. आपले बायोड्रीमचे आपले प्रोडक्ट वापरतात, ते पण प्रगतशील शेतकरी आहेत. तुम आता तुमची किती शेती आहे सर?
आता जवळजवळ सहा एकर आहे की.
सहा एकर शेती आहे. मला सांगा, आता हे अमोल पाटील सरांचा जो प्लॉट बघितला, तो असा प्लॉट तुम्ही पाटील साहेब कधी बघितला का?
नाही, असा नव्हता. आमच्या गावात या कोळेगावच्या कार्यक्षेत्रात तर असा कधीच प्लॉट नव्हता. हा पहिल्यांदाच प्लॉट बघतोय की, आणि आमच्या गावातलं पहिल्यांदाच असं होणार आहे अमोल पाटलांच्या माध्यमातून की शंभर एकरी शंभर टन प्लस ऊस जाणारा हा पहिलाच प्लॉट आणि पहिलेच शेतकरी ठरणार आहे की.
अरे वा,
आणि आम्ही अमोल पाटील यांना दोन हजार चोवीस पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कृषीभूषण म्हणून पुरस्कार दिला. हा का दिला तर त्यांचं पहिल्यापासून त्यांचं पहिल्यापासून अगदी अं, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन हे त्यांचं पहिल्यापासून राहिलेलं आहे. आणि ते पहिला बायोड्रीमचे हे एक वर्ष झालं असेल ते अं, हे करतायत. मोटरी सगळ्यांच्या नदीवरती इकडे खाल्ली आहेत.
अच्छा, हा हा
तर जाता येता प्लॉट बघायचो, जाता येता आम्ही म्हणायचं अगदी पुरातून वाचला तर तुम्ही म्हणलं दिवाळी साजरी करणार आहे.
हा. कारण का पूर का कारण ह्याच्या पाठीमागच नदी आहे, कृष्णा नदी,
हा, नदीच्या प- प्लॉटच्या पाठीमागे नदी आहे आणि आज तसंच झालंय, नशिबाने या वर्षी पूर आला नाही, पावसाचं प्रमाणही चांगलं राहिलं, त्यामुळं त्यांचा प्लॉट हा अगदी दिवसभर इथे तोडताना हे मजूर आहेत तर त्यांच्याकडे बघत बसावं वाटतं, कारण त्याची जाडी बघितली तर आपल्या मनगटाच्या एवढी जाडी आता तुम्ही बघतायच आहे, हे मनगटाच्या जाडी एवढा ऊस आहे.
मनगटासारखी जाडी, म्हणजे आपण इथं बघू शकतो असं आहे.
त्याची पेरेची लांबी बघा ही किती आहे आणि याची जाडी बघा. हा असा ऊस आम्हाला बायोड्रीमच्या माध्यमातून बघायला मिळाला आज, त्याबद्दल मी तुमचेही मनापासून धन्यवाद देतो की आमच्या कोळेगावात सारख्या लहान गावावरती एका शेतकऱ्यावरती तुम्ही हा त्यांना प्रोडक्ट देऊन, त्यांना विश्वासात घेऊन, त्यांना प्रोडक्ट देऊन त्यांचं उत्पादन वाढवण्याचं, रासायनिक खत कमी करण्याचं.
धन्यवाद.
रासायनिक खतांना आज काय होतंय आपल्याला बघतोय आपण की जमिनीचा पोत पूर्ण ढासळत चाललेला आहे, पोत कमी होत चाललेला आहे आणि हीच आपण जैविक खताचा वापर केल्यामुळं आता त्याचा चांगला पोत सुधारत आहे. आज आम्ही सुद्धा बघतोय की हे चांगले प्लॉट आलाय, तर यातनं शंभर टक्के आम्ही गावात सुद्धा सगळ्यांना या प्रोडक्टचा किंवा जैविक खताचा वापर करावा यासाठी नक्कीच प्राधान्य देणार. आणि दोन हजार पंचवीस रोजी मी आज या ठिकाणी सांगतो, आज वीस डिसेंबर आहे, प्रजासत्ताक दिन असेल त्यावेळी गावात एक शेतकऱ्यांसाठी की प्रोत्साहित करण्यासाठी किंवा त्यांना जैविक खतांचा वापर करून जो कोणी यामध्ये शेतकऱ्यांमध्ये जास्तीत जास्त उत्पादन करेल त्यांना रोख रक्कम व ग्रामपंचायततर्फे सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येईल, असं एक मी आम्ही ठरवलेलं आहे.
अरे वा वा,
तर त्याबद्दल मी, मी तुमचंही तुमच्या बायोड्रीम कंपनीचं मनस्वी आभार मानतो की शेतकरी मित्राला आमच्या सहकार्य केलं आणि त्यांच्याकडून असं भरघोस उत्पादन तुम्ही काढून घेतलं, याबद्दल मी तुमचा मनस्वी आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आता जे काय पाटील साहेबांनी आपले बायोड्रीमचे जे काही प्रोडक्ट वापरले, बायोड्रीमचे प्रोडक्ट हे तुम्ही बाकीच्या सर्व शेतकऱ्यांना तर सांगणारच, पण जे काय बायोड्रीमचे जे आमचे प्रतिनिधी आहेत हे प्रतिनिधी तुम्हाला सर्व्हिस देतात का?
हो, बरोबर आहे की. हम्म. एक नंबर सर्व्हिस देतात, वेळच्यावर येऊन प्लॉट बघून सगळं सर्चिंग करून काय फवारलं पाहिजे, काय केलं पाहिजे, सगळं एकदम एक नंबर.
म्हणजे एक नंबर सर्व्हिस देतात.
हो.
म्हणजे मला सर्व शेतकऱ्यांना हेच सांगायचं आहे, मुद्दा म्हणून मी त्यांना विचारलं, कारण बायोड्रीमचे जे आमचे प्रतिनिधी आहेत हे फक्त औषध देत नाहीत, तर प्रत्येक फवारणीला तिथं उपस्थित राहतात, स्वतः उपस्थित राहतात, कसं औषध मारायचं, काय करायचं, हे सगळं सर्व्हिसेस आपण म्हणजे BioDream तर्फे आमचा प्रतिनिधी इथं सर्व शेतकऱ्यांना इथं देतो.
हम्म. स्वतः उपस्थित राहून. हो,
आणि येणाऱ्याच काळामध्ये पुढल्याच महिन्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी BioDream सॉइल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षण करून पण आम्ही सर्व शेतकऱ्यांना इथं देण्याची सुविधा आम्ही लवकरच इथं चालू करणार आहे. आणि पाटील साहेबांनी इथं BioDream कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना जाहीररित्या सांगितलं बायोड्रीमच्या प्रोडक्टचा अतिशय अप्रतिम रिझल्ट आहे.
मुलाखत दिल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांना जाहीररित्या सांगितलं बायोड्रीमच्या प्रोडक्टचा अतिशय
तर मी त्यांचं BioDream कंपनीतर्फे मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि पाटील साहेबांनी बायोड्रीमला मुलाखत दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
रिझल्ट चांगला.